अंजनेरी गणामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाजपा तालुका अध्यक्ष सुनीलजी वाडेकर यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. मोदी साहेबांनी नुकताच एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. जनजाती जनगणना घेण्याचा निर्णय या ठिकाणी मोदी सरकारने घेतलेला आहे. ही जनगणना एकोणीसशे एकतीसमध्ये झालेली होती ब्रिटिशांच्या काळामध्ये. तेव्हापासून तर आतापर्यंत ती जनगणना झालेली नाही आणि हा खूप मोठा निर्णय भाजपा सरकारने घेतलेला आहे. याच्यामध्ये एस सी असतील, एन टी असतील, ओ बी सी असेल, ज्या काही जाती आहेत त्यांचा निश्चित आकडा हा सरकारकडे उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळे काही योजना त्या ठिकाणी ठरवताना अडचणी येत असतात आणि त्यामुळे ही जनगणना झाल्यानंतर जे वंचित घटक आहेत त्यांना त्या ठिकाणी तो न्याय भेटेल. शिक्षण क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, रोजगार निर्मितीसाठी ते खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यामुळे ही जनगणना भारताच्या विकासासाठी महत्त्वाची असणार आहे आणि त्याच्यामुळेच संपूर्ण देशामध्ये मोदी साहेबांच्या या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे आणि आज त्याच निर्णयाच्या स्वागतासाठी भाजपा पदाधिकारी तसेच अंजनेरी गावचे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा जल्लोष आपण या ठिकाणी साजरा करत आहे. याच्यासाठी उपस्थित भाजपा तालुका अध्यक्ष सुरेशजी वाडेकर या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत मांडावे. मी आपले त्र्यंबकेश्वरचे उपनगर अध्यक्ष.